sakali या गावात एका गोदाममध्ये एकाने अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशातून प्रतिबंधित गुटखा ठेवला होता. याची माहिती yawal पोलिसांच्या पथकाला मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी सदर दुकानात छापा टाकून तेथून तब्बल एक लाख पासष्ट हजार नऊशे शहात्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक अठरा january शनिवार रोजी दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटाला सदर एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali या गावात एका गोदाममध्ये प्रतिबंधित गुटखा असल्याची गोपनीय माहिती yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळाली होती. तेव्हा पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार अस्लम खान, दिलावर खान, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे, पोलीस नाईक मोहसिन खान, अनिल साळुंके, अर्शद गौडी, मुकेश पाटील, राजेंद्र पाटील या पथकाला त्या ठिकाणी जाऊन छापा टाकण्याच्या सूचना केल्या. तेव्हा पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी प्रतिबंधित एक लाख पासष्ट हजार नऊशे शहात्तर रुपयाचा गुटखा तेथून जप्त केला आहे व या प्रकरणी sakali गावातील चिंटू नामक तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.